राहुरीकडून संगमनेरला जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसला संगमनेर तालुक्यातील पिंपरणे गावाजवळ भीषण अपघात होऊन ही बस रस्त्याच्या खाली पलटी झाली. या अपघातात बसमध्ये चाळीस शाळकरी विद्यार्थी तसेच काही प्रवासी प्रवास करत होते. सुदैवानं सर्व विद्यार्थी प्रवासी बचावले असून काही जण किरकोळ जखमी झालेत. शाळकरी विद्यार्थी आणि प्रवाशांनी भरलेली ही बस राहुरीकडून संगमनेरला निघाली होती. रस्त्यात मध्येच वाहनात बिघाड आल्याने वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे प्रवाशांनी भरलेली बस रस्त्यावर पलटी झाली. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बसचं नुकसान झालंय. बस जागीच पलटी झाल्याने काही शालेय विद्यार्थी जखमी झालेत. जखमी विद्यार्थ्यांवर प्राथमिक उपचार करण्यात आलेत. सकाळची वेळ असल्यानं गावातील अनेक विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी बसनं निघाले होते. बस अपघाताची माहिती मुलांच्या पालकांना कळवण्यात आली. त्यामुळे अनेक पालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील जखमी विद्यार्थ्यांना उपचारासाठी संगमनेर येथे पाठवण्यात आले. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.